जय श्रीराम. पाचशे वर्षांची आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि येत्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीस ला अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांच्या मंदिरामध्ये प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना होणार आहे. या प्राण प्रतिष्ठापनेनंतर अयोध्येमध्ये स्पिरिच्युअल टुरिझम फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार. साधारणपणे एक असा अंदाज आहे की प्रत्येक वर्षी दहा करोड भाविक अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाचं दर्शन घेण्यासाठी येणार आहेत. तर या स्पिरिच्युअल टुरिझममुळे शेअर बाजाराच्या दृष्टिकोनातून कुठल्या कुठल्या कंपन्यांना फायदा होऊ शकतो याबद्दलची माहिती, याबद्दलची टेक्निकल इन्फॉर्मेशन मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. मित्रांनो, सर्वप्रथम जो फायदा या ठिकाणी येणार आहे, आपण अल्फाबेटिकली जर का बघितलं तर अपोलो सिंदुरी नावाची कंपनी आहे. अपोलो सिंदुरी ह्या कंपनीला अयोध्येमध्ये मल्टी लेव्हल पार्किंगचं काम मिळालेलं आहे. तीन हजार वर्ग मीटर मध्ये या कंपनीला पार्किंगचं काम मिळालं, त्याचं कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं आहे. त्यामुळं या कंपनीला येणाऱ्या काळामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं फायदा होताना आपल्याला दिसणार आहे. शेअर बाजारामध्ये जर का आपण पाहिलं, सध्या या ठिकाणी आपल्याला डेली चार्ट दिसतोय, तर अपोलो सिंदुरीनी एकोणीसशे रुपयाला एक जबरदस्त असा ब्रेकआउट दिलेला आहे. एकोणीसशे रुपयापासून ते सव्वीसशे रुपयापर्यंत केवळ चारच दिवसामध्ये अपोलो सिंदुरीनी अपसाईडला मजल मारलेली आहे. हे एक प्रचंड बुलिश स्ट्रक्चर या ठिकाणी दिसत आहे. या पर्टिक्युलर काउंटरमध्ये सध्या इमिजिएटली एंट्री घेण्यात काही मतलब वाटत नाहीये. या ठिकाणी याला फ्लॅट फॉर्मेशन बनवू द्या, एक अपसाईड मोमेंटम आलेला आहे. आता या ठिकाणी थोडंसं कन्सोलिडेशन होऊ द्या आणि त्या कन्सोलिडेशनच्या ब्रेकआउटला अपोलो सिंदुरीमध्ये आपण गुंतवणूक करण्याचा विचार करू शकतो. तर हा पहिला शेअर आहे अपोलो सिंदुरी, ही चेन्नई बेस्ड कंपनी आहे. दुसरी कंपनी आहे इंडियन हॉटेल. इंडियन हॉटेलचा जर का आपण चार्ट पाहिला तर हे एक रायझिंग चॅनलमध्ये इंडियन हॉटेल कंटिन्युअसली चाललेला आहे. हा एक एव्हरग्रीन स्टॉक आहे. इंडियन हॉटेलला देखील या ठिकाणी बेनिफिट होऊ शकतो. अयोध्येमध्ये इंडियन हॉटेलनी साधारणपणे तीन हॉटेल्स या ठिकाणी इस्टॅब्लिश करण्याचा डिसिजन घेतले. काहीतरी दोन हजार सत्तावीस पर्यंत त्यांचे ते प्रोजेक्ट कंप्लीट होतील. त्यामुळं इंडियन हॉटेलकडे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं. इंडियन हॉटेलमध्ये वीकली चार्टवरती जर का आपल्याला अफलॅग फॉर्मेशन दिसलं तर त्या अफलॅग फॉर्मेशनला आपल्याला ब्रेकआउटला बाईंग करण्याची संधी मिळू शकते. त्याचसोबत या स्पिरिच्युअल टुरिझमचा फायदा होणार आहे I R C T C ला. I R C T C जर का आपण चार्ट नीट पाहिला तर या ठिकाणी एक राउंडिंग बॉटम प्राइस फॉर्मेशन झालेलं होतं आणि राउंडिंग बॉटमला नऊशे तीस रुपयाला रिसेंटली ब्रेकआउट आलेला आहे. तर या स्पिरिच्युअल टुरिझममुळे I R C T C ला फार मोठ्या प्रमाणामध्ये बेनिफिट होणार आहे. लोक रेल्वेने प्रवास करणार आहेत आणि रेल्वेचे सर्व जे काही बुकिंग होतात किंवा इतरही टुरिझमच्या बाबतीमध्ये I R C T C आहे, केटरिंगमध्ये आहे I R C T C involved. त्यामुळं I R C T C हा एक मोनोपोली स्टॉक आहे असं म्हणायला देखील काही हरकत नाहीये. तर I R C T C मध्ये नऊशे तीस रुपयाला रिसेंटलीच ब्रेकआउट आलेला आहे. तर एट हंड्रेडच्या स्टॉपलॉसने, आठशे रुपयाच्या स्टॉपलॉसने I R C T C मध्ये देखील आपण बाईंग करण्याचा विचार करू शकतो. त्यासोबत दुसरी एक कंपनी आहे प्रायव्हेट असे या कंपनीचं नाव आहे. तर ही बीएसई मध्ये केवळ लिस्टेड कंपनी आहे, प्रायव्हेट ही एनएसई मध्ये लिस्टेड नाहीये. तर ही कंपनी टेंट च्या स्वरूपामध्ये काही हॉटेल्स काही इस्टॅब्लिश करणार आहे त्या ठिकाणी.
या प्रेवेकचा देखील तुम्ही चार्ट बघू शकता, तर एक जबरदस्त अपसाईड मोमेंटम या प्रेवेकमध्ये आलेला आहे. तर सध्या इमिजिएटली या प्रेवेकमध्ये गुंतवणूक करण्याची संधी नाही, कारण की या ठिकाणी एंट्री ऑलरेडी आपली मिस झालेली आहे. तर याला प्रॉपरली सेट होऊ द्या. एक वीकली चार्टवरती जर का आपल्याला अफ्लॅग फॉर्मेशन जर का दिसलं तर त्या अफ्लॅग फॉर्मेशनच्या ब्रेकआउटला आपण प्रेवेकमध्ये देखील गुंतवणूक करण्याचा विचार करू शकतो. त्याच्यासोबत जो पाचवा शेअर आहे त्याचं नाव आहे इंडिगो. इंडिगो इंडियन एव्हिएशन सेक्टर मधली जवळपास sixty four percent market share असलेली कंपनी आहे आणि इंडिगो हा एव्हरग्रीन स्टॉक आहे. सध्या हा तीन हजार रुपयाला चाललेला आहे. येणाऱ्या काळामध्ये हा आपल्याला नऊ ते दहा हजारापर्यंतच्या लेवल्स देखील दाखवू शकतो अशी प्रोबॅबिलिटी आहे. तर इंडियन हॉटेलमध्ये सॉरी इंडिगो एअरलाइन्समध्ये तर इंडिगो एअरलाइन्समध्ये जर का वीकली चार्टवर तुम्हाला अफ्लॅग फॉर्मेशन जर का दिसलं तर त्या अफ्लॅग फॉर्मेशनला तुम्ही एंट्री घेऊ शकता. सध्या इमिजिएटली कुठली इमिजिएट एंट्री बनत नाहीये, पण वीकली चार्टवरती प्रॉपर अफ्लॅग फॉर्मेशन बनवू द्या, तर त्याच्या बेसिसवरती तुम्ही इंडिगो एअरलाइन्सवर देखील गुंतवणूक करण्याचा डिसिजन घेऊ शकता. त्यासोबत शेवटची कंपनी आहे थॉमस कुक. आता थॉमस कुक ही कंपनी टूर्स प्लॅन करते, टुरिझम मध्ये आहे ही कंपनी आणि याला रिसेंटली एक दोन हजार एकोणीस पासूनची जर का आपण या ठिकाणी कन्सोलिडेशन किंवा एक राउंडिंग बॉटम पॅटर्न कन्सिडर केला तर त्याला रिसेंटली ब्रेकआउट आलेला आहे. कालच्या सेशनमध्ये, शुक्रवारच्या सेशनमध्ये याला ब्रेकआउट आलेला आहे. तर तुम्ही या थॉमस कुकचा देखील विचार करू शकता. थॉमस कुकनी रिसेंटली ब्रेकआउट दिलेला आहे, तर या करंट लेवलला देखील या ठिकाणी आपण गुंतवणुकीचा विचार करू शकतो. साधारणपणे जो हा स्विंग लो जरी आपण स्टॉप लॉस या ठिकाणी कन्सिडर केला तर तो एकशे चौतीस रुपयाचा स्टॉप लॉस या ठिकाणी एकशे तीस आपण राऊंड अप पकडूया, तर वन थर्टीच्या स्टॉप लॉसने थॉमस कुकमध्ये गुंतवणूक करायला काही हरकत नाहीये. थॉमस कुकनी जो लाईफ टाईम हाय केला होता दोनशे ऐंशी रुपयाच्या आसपास केला होता. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या देखील लेवल्स पाहायला मिळू शकतात, थ्री हंड्रेड प्लसच्या देखील लेवल्स थॉमस कुकमध्ये पाहायला मिळू शकतात. तर ओव्हरऑलच अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांचं मंदिर इस्टॅब्लिश झाल्यामुळं फार मोठ्या प्रमाणात स्पिरिच्युअल टुरिझमला चालना मिळणार आहे. तर आपण सर्वांनी देखील मानस केलेलाच असेल, आपण ठरवलेलंच असेल की आपण देखील अयोध्येमध्ये जावं. मी पर्सनली देखील ठरवलेलं आहे की लवकरात लवकर शक्य होईल तेवढं लवकर आपण अयोध्येमध्ये जाऊन प्रभू श्रीरामांचं दर्शन घ्यावं. तर आशा करतो या व्हिडिओच्या माध्यमातून मी ही जी काही माहिती तुम्हाला दिली ती तुम्हाला आवडली असेल. जर का आवडली असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.